पाहू शकताय तुम्ही, हे स्कॅन केल्यानंतर ॲक्च्युली कसं ट्रेस केलं जातं आपण ते देखील पाहणार आहोत. सध्या आपल्याला जे नगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे कामगार आहेत ते आपल्याला एक डेमो दाखवत आहेत. तुम्ही डेमो पाहू शकताय. हे नागरिकांच्यासाठी खूप चांगलं आहे. कचरावाला कचरा उचलण्यासाठी ज्यावेळी येतो तो आलाय की नाही आलाय हे जे पण देखील आपल्याला ट्रॅक करता येईल, कारण की नागरिक ह्यासाठी पैसे पे करत असतात आणि त्या पैशाचा परिपूर्ण वापर हे प्रशासन करावं असं मागणी असते नागरिकांची. आणि इथं बघतोय आपण की हे अशा पद्धतीचं स्कॅन केल्यानंतर ह्या सिस्टीममधून असे लोकेशन कोणत्या पॉईंटवर बसवलेला आहे व कोणत्या पॉईंटवरून कचरा उचललेला आहे हे सर्व याच्यामध्ये आपण ट्रॅक करू शकतो. हा आहे बारकोड. इचलकरंजीमध्ये एक सर्वे चालू आहे. नगरपालिकेने एक सर्वे चालू केलेला आहे व असा एक बारकोड त्यांनी दिलेला आहे. हा बारकोड ह्यासाठी आहे, जे घंटागाडीत लोक कचरा टाकतात तो कचरा टाकलाय की नाही टाकलाय हे स्कॅन करण्याचं एक ट्रॅकर त्यांनी बसवलेला आहे. असं स्कॅनर आहे, बारकोड आहे. ड्रायव्हर जो घंटागाडीचा ड्रायव्हर असेल तो ड्रायव्हर येईल आणि हे स्कॅनर स्कॅन करेल. त्याच्यामुळे काय होईल की इकडून कचरा गेलाय की नाही गेलाय हे पण ट्रॅक होईल. इचलकरंजी नगरपालिका एक अत्याधुनिक यंत्राचा वापर करून नवीन उपक्रम राबवत आहे. तुम्ही पाहू शकता, असे विविध उपक्रम राबवले तर येत्या काळामध्ये नक्कीच इचलकरंजी खूप सुंदर आणि स्वच्छ होईल. इचलकरंजी प्रशासनाचं कौतुक नागरिक करत आहेत आणि एक चांगला उपक्रम आहे. इचलकरंजीहून प्रवीण हांडे, पाहत रहा वायरलेस मराठी. धन्यवाद.